नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट अशी सुक्या चिकनची रेसिपी बनवतोय. अगदी बॅचलर्स देखील बनवतील इतकी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुक्का चिकन बनवण्यासाठी इथे आपण आठशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचंय. सुरुवातीला दोन ते तीन पाण्याने धुवायचे, नंतर विनेगर लावून धुवून घ्या, जेणेकरून आणखीन साफ होतं, वास देखील येत नाही. यानंतर इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे अशा तुकड्यांमध्ये कटिंग करून घेतलेत. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कांदे घालायचेत आणि याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. जेवढे कांदे घेऊ तेवढी प्युरी तयार होईल आणि तीच प्युरी ग्रेव्ही बनवण्यासाठी उपयुक्त ठरेल. चला तर मग इथे आपण कांदे जाडसर असे वाटून घेतलेत. यानंतर एका पॅनमध्ये तेल घालायचे. दोन ते तीन पळ्या तेल घाला, थोडं तेल जास्तच लागणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे. तेजपत्त्याचा थोडा रंग बदलला की यामध्ये प्युरी घालतोय. कांद्याची प्युरी तयार केल्यानंतर भरपूर पाणी येतं, कारण कांद्याला पाणी असतं, त्यामुळे ते पाणी काढून घ्यायचं आणि फक्त प्युरी घालायची आहे. यानंतर यामध्ये आपण दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालतोय. चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसणाच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतू नका, जेणेकरून ते तळाशी चिटकतं. यानंतर यामध्ये आपण हळद घालतोय. यानंतर यात आपण एक चमचा धणे पावडर घालतोय. संपूर्ण एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटभर हे मिश्रण परतल्यानंतर यात आपण टोमॅटो घालतोय. टोमॅटो देखील मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण चिकन घालतोय. इथे आपण चिकन मॅरिनेट केलेलं नाही, पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. अगदी चविष्ट लागते. आमच्या घरी नेहमी ही रेसिपी बनवली जाते, प्रत्येकाला इतकी आवडते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय. मीठ घालून चिकन मिक्स करून घ्यायचंय आणि दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. यानंतर इथे आपण झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटांसाठी चिकन शिजवून घेणार आहोत. मधनं मधनं हलवून घ्यायचंय. पाहू शकता इथे पाणी सुटलेलं आहे. ही प्रोसेस आपण मध्यम आचेवरती केलेली आहे. यानंतर यात आपण काही मसाले घालतोय. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालतोय. घरगुती गरम मसाला आहे. इथे आपण कोणतेही खडे मसाले वापरलेले नाहीत, फक्त तेजपत्ता वापरलेला आहे. त्यानंतर पुन्हा मसाले घालून दोन ते तीन मिनिटे परतून घेणार आहोत, जेणेकरून चांगलं असं टेक्स्चर येतं आणि मसाले देखील चांगले मुरतात. एकजीव असं मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता कशा प्रकारे रंग आलेला आहे. तीन ते चार मिनिटे परतून घेतलेला आहे. यानंतर यात आपण कोथिंबीर घालतोय. भरपूर कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून चिकन चार ते पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. चला तर मग चार ते पाच मिनिटे झालेली आहेत, बघूयात.
चिकन चांगलं असं नरम शिजलेलं आहे. एकदा चेक करून घ्यायचंय, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मधनं मधनं हलवून घ्यायचे जेणेकरून तळाशी चिटकत नाही. इथे पाणी सुटलेलं आहे थोडं, त्यामुळे आपण पाणी सुकवून घेणार आहोत जेणेकरून सुक्कं चिकन तयार होईल. किंवा तुम्हाला सरबरीत हवं असेल तर तुम्ही असं देखील ठेवू शकता. आपण चिकन सुक्कं करून घेणार आहोत. यासाठी इथे आपण चार ते पाच मिनिटांसाठी झाकण न ठेवता हाय फ्लेमवरती चिकन सुक्कं करून घेतलेलं आहे. एकदा चेक करून घ्यायचं चिकन शिजलंय की नाही. प्रॉपर असं चिकन शिजलंय आणि आपली सुक्या चिकनची रेसिपी देखील तयार झालेली आहे. चला तर मग डिश सर्व करूयात. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही सुक्या चिकनची रेसिपी आहे. वरण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, लिंबू पिळायचा आणि ही रेसिपी चपाती, भाकरी, भात, रोटी, नान या सर्वांसोबत सर्व करू शकता. पुन्हा भेटूया तशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत shamiyaana kitchensला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती बऱ्याच वेगवेगळ्या अशा चिकनच्या रेसिपीज अवेलेबल आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, चेकआउट करा. धन्यवाद.